नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे खोके ओके आणि मर्सिडीज. मित्र, दिल्लीला जे साहित्य संमेलन झालं अठ्ठ्याण्णवावं, त्यात अनेक कार्यक्रम होते आणि एक कार्यक्रम होता आम्ही असे घडलो. या कार्यक्रमामध्ये दोन चार महनीय व्यक्तींना त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व कसं बहराला आलं ते सांगण्याचं म्हणजे तो विषय होता. मुलाखती घेतल्या त्यांच्या. त्यात नीलम गोऱ्हे यांनी आम्ही कसे घडलो या विषयावर काही भाष्य केलं. त्यामध्ये त्या शिवसेनेमध्ये दोन मर्सिडीज गाड्या दिल्या की एक पद मिळतं अशी वाईट अवस्था शिवसेनेत आलेली आहे असं विधान केलं. आणि ते विधान राजकीय भूकंपा इतकं भयंकर आहे, खळबळजनक आहे. त्यामुळे एक फार मोठा विषय चर्चेला येणार आहे की राजकीय पक्ष चालवायचे कसे, मार्ग काय, वैध, सनदशीर, चांगला, नैतिकदृष्ट्या व्यवस्थित असा मार्ग कोणता, हा प्रश्न येणार आहे. मी हे सुरुवातीला स्पष्ट करतो की डॉक्टर नीलम गोऱ्हे जे म्हणाल्या, मला त्यात औचित्यभंगाचा दोष दिसतो. कसं असतं, त्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. विधानसभा आणि विधान परिषद, राज्यसभा आणि लोकसभा येथे जे दिवसाचं कामकाज होतं ते आधी ठरलेलं असतं. अगदी गंभीर असेल तर आयत्याला एखादा नवीन विषय घेता येतो, पण विषयाला सोडून एक वाक्यही कोणाला बोलायला अनुमती नसते. आणि तो विषयाला धरून बोलतोय की नाही हे बघण्याचं काम सभापतींचं आणि उपसभापतींचं असतं. त्यामुळे नीलम गोऱ्हे यांचं कामच आहे की स्वतः विषयाला धरून बोलणं आणि सगळ्यांना विषयाला धरून बोलायला लावणं. असं असताना हे जे शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं, हे जे त्यांचं विधान आहे ते विषयाला धरून नाही आहे. तुम्ही कशा घडलात हे सांगायचं आहे अशी अपेक्षा आहे. उद्धव ठाकरे कसे घडले हे तुम्हाला विचारलेलं नाही आहे, किंवा शिवसेना कशी घडली, शिवसेनेची अधोगती म्हणा तसं तुम्हाला वाटत असेल तर कशी झाली हे तुम्हाला विचारलेलं नाही आहे.
तो भाग सोडा, पण त्यांनी जे विधान केलं ते राजकीयदृष्ट्या अतिशय भयंकर परिणामकारक असं आहे. कारण आत्ता हेच उद्धव ठाकरे आणि मग त्यांचे आजूबाजूचे चेले हे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि त्यांच्याबरोबर जे आमदार आले त्या सगळ्यांना पन्नास कोटीचे खोके मिळालेत आणि मग पन्नास खोके आणि एकदम ओके अशी घोषणा त्यांनी दिली आहे. त्या घोषणेचा सर्वसामान्य जनतेवर जेवढा त्यांना अपेक्षित होता तेवढा परिणाम काही झालेला दिसला नाही. पण ही जी नीलम गोऱ्हे यांनी माहिती दिलेली आहे की दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं, हे वाक्य गाजत राहणार आहे, चर्चेला येणार आहे आणि शिवसेनेला हे वाक्य खूपच हानी करणारं, शिवसेनेच्या स्वार्थाची प्रतिष्ठेची हानी करणारं असं आहे. आपण त्याविषयी चर्चा करू. मुळात काय आहे की राजकीय पक्ष कसे चालवायचे. राजकीय पक्षांना साधारणपणे उद्योगपतींची साथ असते. म्हणजे गांधींना बिर्लांकडून त्यांच्या कार्याला, त्यात राजकीय कार्यसुद्धा आलं, भरपूर सहाय अर्थसहाय्य मिळत होतं. बजाज फॅमिली आहे, वालचंद हिराचंद फॅमिली आहे. उद्योगपतींचं सहकार्य
म्हणायला गेलं तर पुनर्जन्म झालाय.
प्रत्येक पक्षाला घ्यावं लागतं. भाजपच्या आधीचा जनसंघ जेव्हा त्याचा प्रभाव नव्हता तेव्हा तो पक्ष आर्थिकदृष्ट्या कसा चालत होता हा एक खरोखर चांगला अभ्यासाचा विषय आहे. उद्योगपतींकडून त्यांना मिळत नव्हती मदत, त्यामुळे कार्यकर्तेच तो पक्ष किती काटकसरीनं आणि कसा व्यवस्थित चालवत होते हा एक अभ्यास करण्यासारखा विषय आहे. पण समाजवादी लोकांकडे सुद्धा फार पैसे होते असं काही म्हणता येणार नाही. पण काँग्रेसकडे भरपूर पैसे होते आणि ही जी पद्धत आहे दोन मर्सिडीज एक पद, ती बाकीच्या लोकांनी बोलून दाखवली नाही की, पण जवळजवळ सर्व पक्षांमध्ये अशीच पद्धत आहे. मी दोन तीन उदाहरणं तुम्हाला सांगतो. बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांना बदलायचं मुख्यमंत्री पदावरून, आपली निवड चुकली असं इंदिरा गांधींना कधी वाटलं? ठाण्यामध्ये लोकसभेची पोटनिवडणूक होती.
आणि त्या निवडणुकीसाठी अर्थसहाय्य मागायला बाबासाहेब भोसले दिल्लीत गेले आणि काँग्रेस श्रेष्ठींकडे त्यांनी सांगितलं, निवडणूक आहे हो, मला थोडी पैशाची गरज आहे. तेव्हा इंदिरा गांधींनी निर्णय घेतला की हा माणूस आपल्या उपयोगाचा नाही. कारण का, प्रथा अशी होती सुरुवातीपासून की मुंबईच्या काँग्रेसच्या अध्यक्षांनी, मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दरमहा ठराविक रसद दिल्लीला पोचती केली पाहिजे. काँग्रेसचा अखिल भारतीय जो व्याप होता पसरलेला तो चालवायचा कसा? तर काही मुख्यमंत्र्यांना, आणि मुंबई ही आर्थिक राजधानी असल्यामुळे मुंबईच्या मुख्यमंत्र्यावर विशेष दायित्व होतं की त्यांनी काँग्रेसचा खर्च व्यवस्थित चालेल इतकी रसद प्रत्येक महिन्याला दिल्लीला पाठवली पाहिजे. शरद पवार काँग्रेसमध्ये आले, मग ते फु पुन्हा फुटले आणि त्यांनी राष्ट्रवादी काढला, सोडून द्या. पण राजीव गांधी असताना शरद पवार काँग्रेसमध्ये आले. त्यावेळेला औरंगाबादला मोठा मेळावा, आता त्याचं छत्रपती संभाजीनगर नाव झालं आहे, औरंगाबादला मोठा मेळावा होता आणि आम्ही पत्रकार म्हणून गेलो होतो. राजीव गांधी यांना खूप उशीर होता. तेव्हा शरद पवारांचे आर्थिक व्यवहार सांभाळणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या आमच्या माहितीच्या होत्या. आम्ही एकाला विचारलं, काय मग किती शंभर सव्वाशे कोटीचा हा सौदा झाला का? त्यांनी सांगितलं, काय बोलता, अहो शंभर सव्वाशे कोटीचा असता तर साहेबांनी डाव्या खिशात हात घालून पैसे लगेच दिले असते, हा त्याच्यापेक्षा खूप महाग आहे. त्यामुळे राजीव गांधींनी सुद्धा शरद पवारांकडून आधी पहिल्यांदा पक्ष चालण्यासाठी जे आवश्यक आहे रसद ती घेतली आणि मग त्यांना प्रवेश दिला. भाऊसाहेब बांदोडकर इंदिरा गांधी पंतप्रधान असताना भाऊसाहेब बांदोडकर गोव्याचे मुख्यमंत्री, यांना काँग्रेसमध्ये यायचं होतं आणि इंदिरा गांधींची बोलणी झाली. आणि मग एके दिवशी खरोखर दिवस ठरला की उद्या आता दिल्लीमध्ये भाऊसाहेब बांदोडकर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. इंदिरा गांधींना काहीतरी आठवलं. उमाशंकर दीक्षित त्याला काँग्रेसचे अध्यक्ष खजिनदार होते, कोषाध्यक्ष होते. इंदिरा गांधी म्हणाले, अहो या भाऊसाहेब बांदोडकरांनी देणगी देतो असं सांगितलं होतं, ती देणगी काही त्यांनी दिली नाही, त्यामुळे अशा माणसाला का म्हणून काँग्रेसमध्ये प्रवेश द्यायचा? उमाकांत म्हणाले की मी जरा चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो. ते बांदोडकरांकडे आले आणि म्हणाले, तुम्ही काही देणगी वगैरे द्यायचं इंदिरा गांधींजवळ बोलला होतात का? भाऊसाहेब बांदोडकर म्हणाले, म्हणजे काय, मी केव्हाच दिलेली आहे देणगी, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. कोणाकडे दिली? र के खाडीलकरांकडे दिली आहे.
उमाकांत दीक्षित, उमाशंकर दीक्षित यांच्याकडे गेले, खाडीलकरांकडे. खाडीलकर म्हणाले, हो त्यांनी दिले, पण मी ती तुमच्याकडे डिपॉझिट करायची विसरलो, आता करतो. तर असे व्यवहार होतात, देवाणघेवाण होऊन असे व्यवहार होतात. प्रश्न काय आहे की अशा पद्धतीनं पक्ष चालतो का? आणि उद्योगपतींकडून मदत घेणं वेगळं आणि आपल्या कार्यकर्त्यांकडून, म्हणजे हा चित राजकारण हा एक उद्योग, इंडस्ट्री बनलेली आहे, त्याच्यातला सेवाधर्म लुप्त झालेला आहे. तर हे असं होता कामा नये. त्यामुळे याच्यावर काय उपाय करायचे, आयोग वगैरे याच्यात एक मला वाटतं नेमलेला आहे आणि त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार राजकीय पक्षांचे नीट व्हायला पाहिजेत म्हणून सूचना आहेत. पण मला असं वाटतं की मोदी जे म्हणतायत दोन लाख तरुण ज्यांना राजकीय पार्श्वभूमी नाही त्यांनी राजकारणात आलं पाहिजे असं ते जे म्हणतायत, त्यामागची भूमिका ही आहे की राजकारण हे भ्रष्टाचार मुक्त करायचं, राजकारण हे कमीत कमी पैशावर काटकसरीनं आणि सेवाधर्म हा ज्याच्यामध्ये प्रधान हेतू आहे त्या भावनेनं चालवायचं. तर म्हणून अशा दोन लाख तरुण जर राजकारणात आले तर ते केवळ तत्त्वज्ञानापोटी, केवळ विचार प्रसारासाठी म्हणून, केवळ सेवाधर्म म्हणून, केवळ गरिबांची किंवा विकास कामाला वाहून घे अशा धारणेचे तरुण त्यांना मोदींना राजकारणात यायला हवेत. हा विषय आपला सर्वसामान्य माणसाचा आहे का हो? दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं हा जो विषय आहे तो केवळ टिंगल टवाळी करण्याचा किंवा एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याचा आहे का? असा कोणताही विषय नसतो ज्याचा सर्वसामान्य माणसाशी संबंध नाही. आपल्याकडचा सर्वसामान्य माणूस तेवढा जागरूक नाही. कसं असलं पाहिजे त्यांनी जागरूक पहा. आपापल्या क्षेत्रामध्ये, म्हणजे विधानसभाचं एक क्षेत्र आहे तर त्या विधानसभा क्षेत्रामध्ये जी प्रतिष्ठित माणसं असतात, ज्येष्ठ, वयोवृद्ध, अनुभवी, वेगवेगळ्या क्षेत्रातील, त्यांनी नियमितपणे भेटत राहिलं पाहिजे. आणि त्या क्षेत्रातल्या तरुण होतकरू पण ज्यांच्याविषयी चांगला चांगल्या अपेक्षा बाळगता येतील ज्यांच्या भविष्याविषयी, अशा तरुणांकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ती मुलं राजकारणात येतील याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मग राजकारणात प्रवेश केल्यानंतर त्याचा जो उदरनिर्वाह आहे सगळ्यांनीच गाडगे महाराज व्हावं असं कोणी म्हणत नाही. त्यांनी आयु जीवनामध्ये जे सुख असतं ते त्यांनी भोगलंच पाहिजे, पण त्यासाठी ओरबाडलं ओरबाडण्याची वृत्ती, लुबाडण्याची वृत्ती असता कामा नये आणि जनतेशी विश्वासघात मुळीच होता कामा नये. तर त्या दृष्टीनं त्या क्षेत्रातल्या लोकांनी एक वेगळा निधी गोळा करून त्या निधीतून तो जो प्रतिनिधी लोकनियुक्त आहे त्या क्षेत्रातला, त्याला अडीअडचणीच्या काळात तिथून त्याला मदत मिळी जाईल. पण आपला घर खर्च चालवण्यासाठी पुढच्या दहा पिढ्यांची बेगमी होईल इतकं मिळवून आपण आत्ता राहूया, अशी सध्याची जी प्रवृत्ती आहे ती जर तोडायची असेल तर आपल्याला ही एक लोकांनी पुढाकार घेऊन राजकीय पक्ष, आमदार, खासदार यांचा चरितार्थ चांगल्या पद्धतीनं चालेल असं पाहायला पाहिजे. मला आणखीन काही उदाहरणं आठवतात की पूर्वीच्या काळी लोक कशी मदत करायचे. पुण्यामध्ये प्लेग आला आणि मग रँडशाही आणि त्या रँडचा या चाफेकर बंधूंनी त्याची हत्या केली. पार तिघेही, दामोदर, वासुदेव आणि बाळकृष्ण, तिघांनाही फाशी झाली. त्यांच्या मित्राला पण फाशी झाली. त्यावेळेला ह्या चाफेकर कुटुंब पूर्णपणे उघड्यावर पडलं. अन्नाला ते मोताज झाले. त्यावेळेला मला वाटतं नाव माझा बरोबर आठवते की नाही पहा, आगाशे म्हणून एक उद्योगपती होते. त्यांनी एक दिवशी त्यांना निरोप पाठवला की तुम्ही वडाची पूजा करण्याचं व्रत घ्या. तुमच्या गावाच्या बाहेर वड आहे, त्याला प्रदक्षिणा घालायचं व्रत घ्या आणि प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिनांकाला त्या वडाची जी मोठी ढोली आहे ना, तिथे मी तुमचा महिन्याचा खर्च किती असतो तेवढे पैसे ठेवत जाईन, म्हणजे कुणालाही कळणार नाही. अशी गुप्त मदत क्रांतिकारकांना केली जात होती. केसरीची परंपरा चांगली होती. त्याला क्रांतिकारक कारावास भोगून बाहेर आल्यानंतर त्यांना नोकरी कोण देणार? त्याला केसरी त्यांचा चरितार्थ चालवत असे. केसरीतून त्यांना गुप्त प्रकारे मदत होत असे. हे वेगळ्या पद्धतीनं आता एक केसरी किंवा आगाशे यांच्यापेक्षा संपूर्ण जनतेने पुढाकार घेऊन आपल्या आमदार खासदाराला सांगितलं पाहिजे की तू लोकांची सेवा कर, मग तुझा घराचा खर्च कसा चालवायचा ते आम्ही पाहू. अशा पद्धतीनं जर देवाणघेवाण झाली आणि नवीन व्यवस्था आपल्याला निर्माण करता येईल का?
ते आपण बघायला पाहिजे. पण नीलम गोऱ्हे यांनी औचित्यभंगाचा दोष पत्करूनही जे विधान केलं आहे त्यामुळे एक फार मोठा प्रश्न, हा उद्धव ठाकरेंच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, शिवसेनेच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, पण त्याहीपेक्षा मोठा विषय आज लोकांसमोर आलेला आहे तो म्हणजे राजकीय पक्ष कसे चालवायचे. आणि मग त्यांनी उद्योगपतींकडून सहाय्य घेणं वेगळं, ते परमिसिबल, संबंध जगामध्ये उद्योगपती आणि राजकीय यांचं साटलोटं असतं. पण आपल्याच का कार्यकर्त्यांकडून, आपण ज्यांना आपलेच लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून काही देवाणघेवाण, तुम्ही इतकं द्या मग आम्ही इतकं देऊ, हा अत्यंत हानिकारक असा व्यवहार आहे. कारण का, दोन मर्सिडीज जर दिल्या आपल्या पक्षप्रमुखाला तर त्या दोन मर्सिडीजचा खर्च वसूल करण्यासाठी मला लोकांकडे खंडणी मागायचा अधिकार अप्रत्यक्षपणे तो पक्षप्रमुख त्या लोकनियुक्त प्रतिनिधीला देत असतो. तर ती खंडणी बहादर आपल्याला निर्माण करायचे नाही आहेत, आपल्याला लोकसेवक निर्माण करायचे आहेत. त्यामुळे हा जो व्यवहार आहे, अर्थात हल्ली प्रत्येक राजकीय पक्षाचे जे लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत त्यांना आपल्याला जे मानधन मिळतं त्यातला काही वाटा पक्ष चालवण्यासाठी द्यावा लागतो, पण ते वैध आहे, ते नैतिकदृष्ट्या देखील योग्य आहे. पण हे जे आहे दोन मर्सिडीज आणि एक पद, हे अतिशय भयंकर आहे. त्यामुळे नीलम गोऱ्हे यांनी तो विषय आणल्यामुळे त्याच्यातून काहीतरी चांगलं निर्माण होईल अशी व्यवस्था समाजातले जे धुरीण आहेत ते हे वाक्य गंभीरपणे घेतील, याच्यावर चर्चा होईल आणि लोकवर्गणीतून राजकीय पक्ष चालवता येतील का एका विशिष्ट मर्यादेपर्यंत, शंभर टक्के शक्य होईल असं नाही, पण एका विशिष्ट मर्यादेपर्यंत लोकांचा सहभाग राजकारणात अधिक प्रमाणात निर्माण होईल असं काही करता येईल का हे आपण पाहू शकतो. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.